होणार आहे. उद्या महादेव मांढरे लढतील, खळके वकील लढणार आहे किंवा प्रताप प्रताप शेळके त्या भागात लढणार आहे, तेजस शेख लढणार आहे, संजय अण्णा नगरपालिका इच्छुक आहे, पुन्हा राजाभाऊ आहे. जे काय लोक आहेत त्यांना मी स्पष्ट सांगतो की जर समजा युती झाली पक्षातनं, युती झाली समजा पक्षातनं ज्याचं मेरिट बघून पक्ष जे उमेदवारी देईल त्याप्रमाणे आम्ही निश्चित लढू आणि वरिष्ठ जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही श शंभर टक्के त्याप्रमाणे आम्ही आपल्या पक्षाचं काम करायला तयार आहे. आणि पक्षाचा शंभर टक्के आम्ही बापू दोन्ही नगरपालिका, पंचायत समिती आणि झेडपीला शंभर टक्के एकशे एक टक्का ह्या वेळेस आम्ही झेंडा फडकावल्याशिवाय सोडत नाही. एवढी ताकद म्हणजे जे नक्की आहे त्यांना मत मतदान झाल्यावर समजेल. दुसरा महत्त्वाचा विषय की आता मुंबईला एक तारखेला जायचं जे काय आहे ते जिल्हाध्यक्ष सांगतील, त्याप्रमाणे आपण त्या ज्या मतदार याद्यात जे घोळ केलेला आहे या भाजपनं किंवा ते लाईव्ह साहेबांनी दाखवलंय की बाबा ते मतदार याद्यात कसा बोगस आहे किंवा मतदान कुठं सफरचंदला केलेलं दाखवलंय, सगळ्यांनी बघितलं टीव्हीला, तर ते कसा घोळ आहे, म्हणजे निवडणुका लढून उपयोग काय आहे हे जे साहेबांनी सांगितलंय त्याच्या संदर्भात आपण सगळ्यांनी आवाज उठवू आणि आपण ह्या पुढच्या गोष्टी पद्धतशीर करू. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो.